शिवाजी महाविद्यालयाच्या किसान वार्षिकांकास विद्यापीठाचा पुरस्कार जाहीर. उदगीर शिवाजी महाविद्यालय प्रत्येक वर्षी नवीन थीम घेऊन किसान वार्षिकांक काढत असते. दोन हजार तेवीस ते चोवीस मध्ये महाविद्यालयाने भारतीय स्वातंत्र्य लढा येथील घेऊन वार्षिक अंक प्रकाशित केला. यासाठी महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी मराठी, इंग्रजी, हिंदी, उर्दू, संस्कृत अशा विषयाच्या अनुषंगाने भारतीय स्वातंत्र्य लढा यावर अभ्यासपूर्वक लेख लिहिले. त्यांना मार्गदर्शन कार्यकारी संपादक प्राध्यापक डॉक्टर नरसिंग कदम, संपादक मंडळ सदस्य डॉक्टर एम एफ नदाफ, प्राध्यापक बालाजी सूर्यवंशी, प्राध्यापक डॉक्टर पी डी म्हटे, प्राध्यापक डॉक्टर एन डी शिंदे यांनी केले. हा वार्षिकांक अतिशय सुबक, आकर्षक, आखीव रेखीव व अभ्यासपूर्वक व्हावा यासाठी तत्कालीन प्रभारी प्राचार्य डॉक्टर अरविंद नवले आणि सर्व संपादक मंडळांनी अतिशय मेहनत घेतली. यांना महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक, कार्यालयीन कर्मचारी, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. हा वार्षिकांक स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठामध्ये पारितोषिक स्पर्धेसाठी पाठविण्यात आला होता. विद्यापीठाने नुकताच या वार्षिकांकास उत्तेजनार्थ पुरस्कार जाहीर केलेला आहे. किसान वार्षिकांकास उत्तेजनार्थ पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल कार्यकारी संपादक प्राध्यापक डॉक्टर नरसिंग कदम, संपादक मंडळ सदस्य डॉक्टर एम एफ नदाफ यांच्या वतीने डॉक्टर शेख एम एन यांचा, प्राध्यापक बालाजी सूर्यवंशी, प्राध्यापक डॉक्टर पी डी म्हटे, प्राध्यापक डॉक्टर एन डी शिंदे यांचा महाविद्यालयाच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी किसान शिक्षण प्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष माधवराव पाटील होते, तर प्रमुख उपस्थिती प्र प्राचार्य डॉक्टर आर एम मांजरे, माजी प्र प्राचार्य doctor Arvind Navale, I Q C समन्वयक doctor Vishnu Pawar, staff secretary doctor Sanjay Niture, प्रबंधक बालाजी पाटील, डॉ V D Gaikwad, doctor M N Shaikh, doctor S D Sawant, doctor D B Mule, doctor A S Tekale, प्रा विवेक पवार यांची होती. किसान वार्षिक अंकास विद्यापीठाचे उत्तेजनार्थ पारितोषिक मिळाल्याबद्दल किसान शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष श्री रंगराव पाटील, उपाध्यक्ष माधवराव पाटील, सचिव पांडुरंगराव शिंदे, सहसचिव इरा गिरगिरी, कोषाध्यक्ष गुंडेराव पाटील, कार्यकारिणी सदस्य ज्ञानदेव जोडगे, रामराव एकंबे, काकासाहेब पाटील, भीमराव पाटील, महाविद्यालयातील प्राध्यापक, कार्यालयीन कर्मचारी, शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांनी अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या.